घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या जबरदस्त 8 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता मास्क मॅन आपला मास्क पडलेला असतो, तो मास्क उचलतो आणि त्यानंतर मग आता इकडे ऐश्वर्या त्याला भेटायला येत असते. प्रेक्षकांनो, मॅक मॅक म्हणत ती ज्या माणसाला भेटायला आलेली आहे तो माणूस म्हणजे दुसरा तिसरा कोणी नाहीये आणि तो मकरंद आहे. इकडे आता जानकी सांगत आहे, चल ना सायली, मला जत्रेमध्ये फुगे फोडायची खूप दिवस इच्छा आहे, आपण छानपैकी यात्रेमध्ये फुगे फोडूया का? यावरती जानकी म्हणते, हो चल ना. तर इकडे सारंग सांगत असतो, दादा मला यात्रेत फुगे फोडायचे आहेत. यावरती तो म्हणतो, जा मी इथे बाईकवरती बसतोय, तू जा, हवे तेवढे फुगे फोड आणि मग ये. असं म्हटल्यावरती ऋषिकेश आपल्या बाईकवरती डोळे मिटून पडलेला आहे आणि त्यानंतर तो सारंगला सांगतोय, तू जा, तू एकटाच फुगे फोडून ये. बरं आता इकडे जानकी फुगे फोडण्यासाठी बराच वेळ तिकडे थांबलेली आहे, पण प्रेक्षकांनो फुगे फोडणं तिला काही जमत नाहीये. म्हणजे आता तिला फुगे फोडत असताना एकही तिचा नेम काही लागत नाही आणि ती म्हणते, ओ दादा, ही तुमची बंदूक बरोबर आहे ना, की तुमची बंदूक चुकले, मला काही एकही फुगा फुटला जात नाही. यावरती तो माणूस बंदूक चेक करतो आणि नाही ताई, अहो तुमचं काहीतरी चुकतंय, बंदूक तर बरोबर आहे असं म्हणायला लागतो. इकडे सारंग बराच वेळ वाट पाहत आहे, आत्ता ह्या मुलीचं उरकेल, नंतर या मुलीचं उरकेल, पण जानकीचं उरकायचं काही नावच घेत नसतं. आणि त्यानंतर सारंग आता विचार करतो, हे काय म्हणजे ही मुलगी कधी उरकणार, मी कधी या सगळ्यामध्ये आता फोडणार. आणि तो आता जरा वैतागतो, जानकीचा एकही फुगा फुटत नसतो. आणि त्यावेळेला सायली आता सांगायला लागते, जानकी थांब, अगं असं काय करतेस, तुला का फुगा फुगटत नाहीये? यावर जानकी म्हणते, बघ ना, पण मी इथून फुगा फोडल्याशिवाय बिलकुल जाणार नाहीये. आता हे वाक्य सारंग ऐकतो आणि सारंग विचार करतो, अरे देवा, म्हणजे ही मुलगी हा फुगा फोडल्याशिवाय जाणार नाही, म्हणजे मला तर काही फुगा फोडायला भेटणारच नाही, काय करू काय करू. आणि त्यानंतर बराच वेळ वाट पाहून सारंग आता इकडे रडत रडत ऋषिकेशकडे येतो आणि तो सांगायला लागतो, दादा बघ ना. यावर ऋषिकेश म्हणतो, काय झालं, फुगा नाही का फुटला? यावरती तो म्हणतो, फुगा फुटायला माझ्या हातात बंदूक तर यायला पाहिजे ना, म्हणजे बघ ना, ती मुलगी बंदूक आता अजिबात आपल्याला देतच नाहीये. अरे किती वेळ ती बंदूक घेऊन नुसती बसलेली आहे, बंदूक द्यायचं नावच काढत नाहीये. यावरती ऋषिकेश म्हणतो, अय कोणती पोरगी आहे ती? यावरती तो म्हणतो, बघ तरी, मला तर गावात नवीनच पोरगी दिसतीये, काय माहिती कोण आहे ती. असं म्हणत मग आता इकडे सारंग सांगतो, बघ ना दादा, चल बघ ना, ती मुलगी अजिबात देत नाहीये मला हे. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश म्हणतो, कोण मुलगी? बराच वेळ ऋषिकेश येऊन मागे उभं राहतो. जानकी अजूनही ते फोडतच असते.
जानकीच्या हातून एकही फुगा फुटत नसतो. सायली म्हणते, जानकी अगं फोड तरी. यावरती ऋषिकेश मागून येतो, बंदूक घेतो आणि ते फुगे फटाफट फोडून टाकतो. मग जानकी चिडते आणि ए तुला काय करायचं आहे? यावरती तो म्हणतो, का तुला एकही फुगा फुटत नाहीये, मी फोडून तरी दिला, आणि किती वेळ अशीच नुसती उभी राहणार आहेस? यावरती मग आता ती म्हणते, तुझा काय रे प्रॉब्लेम आहे? मी काही करेन ना, फुगा फोडेन नाही तर नाही फोडणार, मला येतोय किंवा नाही येत याच्याशी तुझा काय संबंध? यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, ह्याला फुगा फोडायचा आहे आणि मग ह्याला फुगा फोडायचा आहे, तू अजून किती वेळ तिथे उभी राहणार आहेस? यावरती जानकी म्हणते, हा कोण आला मोठा? हा कोण रे, कोण आहेस रे तू? तुला फुगा फोडायचा आहे? अरे आहेस कोण तू? यावरती तो म्हणतो, मी ना, मी सारंग, ऋषिकेश दादाचा भाऊ आहे, भाऊ. मला फुगा फोडायचा आहे. किती वेळ तुम्ही इथे फुगे फोडत आहात, एक पण फुगा फुटत नाहीये, उगाच टाइमपास करताय. यावरती आता इकडे जानकी हसायला लागते आणि हा ह्याला ह्याला फुगा फोडायचा आहे, हा हा स्वतःला काय लहानच समजतोय, आला मोठा ऋषिकेश दादाचा भाऊ, आणि कोण आहे तुझा ऋषिकेश दादा मोठा? असं म्हणत आता इकडे जानकी त्याच्या मागे लागते. लगेचच सारंग आता लपतो तो म्हणजे ऋषिकेशच्या मागे. ऋषिकेश म्हणतो, अय इकडे बघ, माझ्याकडे बघ, काय चाललंय काय तुझं? दोघांची भांडणं चालू असताना सायली म्हणते, अगं जाऊ दे ना जानकी, अगं सोड ना. जानकी म्हणते, का सोडू? अजिबात नाही, अशा लोकांना सोडून आता अजिबात चालणार नाहीये. ऋषिकेश म्हणतो, नकोच सोडूस, काय गरज पडले सोडायची? तितक्यात तो आता फुगेवाला जो कोणी मालक आहे तो येतो आणि ऋषिकेश दादा हे घ्या, हे घ्या तुमचं हार्ट, म्हणजे तुम्हाला फुगे फोडलेत ना त्याचं बक्षीस. जानकी म्हणते, अच्छा या बक्षिसासाठी सगळं केलंस का? घे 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 बक्षीस घे. यावरती ऋषिकेश म्हणतो, अय तुझ्या बक्षिसाची मला काही गरज नाहीये, घे तुलाच ठेव बक्षीस. असं म्हणत तो आता तो हार्ट तिच्या अंगावरती फेकतो. त्यावरती जानकी म्हणते, मला पण याची काही गरज नाही, ठेव तुझ्याचकडे. जानकी त्याच्या अंगावरती फेकते आणि तो परत तिच्या अंगावरती फेकल्यावरती जानकी ते हार्ट घेते आणि हार्ट घेऊन आता इकडे लांब फेकून देते. ते हार्ट पडतं ते म्हणजे आता मकरंदच्या हातात. आणि त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय कशी आहेस कशी तू? जानकी म्हणते, तुझ्याचसारखी तिखट. आणि त्यावरती मकरंद इकडे म्हणायला लागतो, कशीही असलीस तिखट गोड तरी माझी आहेस तू. असं म्हणत इकडे मकरंद मास्क लावून जानकीचा पाठलाग करत आहे. बरं, हे सगळं चालू असताना ऐश्वर्या मकरंदला शोधत ते यात्रेत आलेली आहे. इकडे जानकी चिडते, ऋषिकेशच्या अंगावरती धावून जाते. जानकीला सायली थांबवते. दोघांच्या मध्ये जोरदार भांडणं सुरू होतात. सायली आणि इकडे सारंग ही भांडणं थांबवतात आणि त्यानंतर दोघं जण निघून जातात. बरं, हे सगळं चालू असताना तोपर्यंत इकडे आता मकरंदला ऐश्वर्या गाठते आणि काय मॅक तू आणि इथे, आणि ते पण हातामध्ये हार्ट वगैरे घेऊन, काय मला प्रपोज वगैरे करण्याची तयारी केलेली आहेस की काय? यावरती तो म्हणतो काय बोलतेस तू? यावरती ती म्हणते मग काय, हे हातामध्ये हार्ट वगैरे घेऊन उभा आहेस तो. यावरती तो म्हणतो काही नाही. यावरती म्हणते कोणावर तरी प्रेम करतोस का, कोणाला तरी प्रपोज करायला आलायस का, कोण आहे ती व्यक्ती सांग तरी, तुझ्या बेस्ट फ्रेंडला सांगणार नाहीयेस का की ती व्यक्ती कोण आहे ते? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे तो विषय बदलतो. आता प्रेक्षकांनो, हा मॅक आणि ही ऐश्वर्या हे आता फ्रेंड आहेत आणि ते फ्रेंड असल्या कारणाने आता इकडे पुढे मालिकेमध्ये खूप मोठा गोंधळ होणार आहे. मग ऐश्वर्या सांगते चल यात्रेमध्ये चल. तो सांगतो काय करतेस तू, आता काय यात्रा फिरायची? यावरती सांगते मग काय, आणि पहिले मला सांग बेस्ट फ्रेंडला की कोण आहे खरं अर्थाने तुझं प्रेम. यावर तो म्हणतो नको ग काहीतरी बडबडत बसू. ऐश्वर्या म्हणते असं नाही हं, मला सांगितलंच पाहिजे. तोपर्यंत आता इकडे या दोघी जणी मंदिरामध्ये आलेल्या आहेत. मंदिरामध्ये आशीर्वाद घेतल्यावरती जानकी सांगायला लागते अगं कशाला तुला त्या माणसासोबत लागायची गरज पडलेली होती. यावरती ती सांगायला लागते कसं आहे ना, म्हणजे आता पाणी जर का गरम तांब्यामध्ये टाकलं तर गरम तांब्यात पकडल्यावर चटका तर लागणारच ना. तसंच असतं या लोकांना, असंच जर का आपण सोडलं ना तर हे आपला तसाच फायदा घेतात आणि त्यामुळे ह्या लोकांना जरा अद्दल घडवूनच ठेवायला लागते, नाहीतर आपल्याला गृहीत धरतात. असं म्हणत आता दोघीजणी मंदिरात आल्यावरती सायली म्हणते ठीक आहे तू आता जपून राहा बरं का, मी निघते. यावरती ती सांगायला लागते तू का निघतीयस? यावरती सायली म्हणते अगं तुझ्या सासूने मला परवानगी दिली नाही ना, कशा बोलल्या माहिती आहेत ना मिसेस प्रधान की तुझी मैत्रीण आज ठीक आहे पण उद्यापासून इथे अजिबात चालणार नाहीये, बोलल्या की नाही? असं म्हटल्यावरती मग ती म्हणते हो पण मी त्यांच्याकडून खास परवानगी काढले की जानकी इथे 4 दिवस राहणार आहे, कुठेही जाणार नाही. जानकी म्हणते नको ग, म्हणजे मी थांबले असते, परवानगी मिळाल्याचा प्रश्न नाही आहे, पण आश्रमात कोणीच नाही आहे ना, मधुभाऊसुद्धा एकटे पडले असतील, इतक्या सगळ्या मुलांची जबाबदारी घ्यायची आहे, कळतंय का? त्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का की तू थांब इथे, मी निघते, बरं कळतंय का? यावरती जानकी म्हणते ठीक आहे आणि मी पण येणार आहे बरं का आश्रमामध्ये. यावरती मग तिला सायली सांगते खबरदार, आश्रमात तर तू यायचं आहेस पण आश्रमात येत असताना तू इथलं तुझं शिक्षण पूर्ण केल्याशिवाय जर का आश्रमामध्ये आलीस तर गाठ माझ्याशी आहे. शिक्षण पूर्ण करायचं आणि त्याच नंतर तू जानकी आपल्या घरी यायचं आश्रमामध्ये. जानकी सांगते हो सायली नको चिंता करू. मग सायली जानकीला आता प्रेक्षकांनो मिठी मारते आणि मिठी मारून दोघे जणी आता एकमेकींचा बालमैत्रिणी निरोप घेतात आणि त्यानंतर जानकी प्रधानांच्या घरी तर सायली आता पनवेलला पुन्हा आपल्या आश्रमात जायला निघते. निघताना ती पुन्हा तंबी देते, शिक्षण पूर्ण झाल्याशिवाय पुन्हा मला तोंड दाखवायचं नाही.
फायनली आता दोन मैत्रिणींची ताटातूट झालेली आहे. इकडे नानासाहेब खूपच चिडलेले आहेत आणि कुठे राहिले तुमचे चिरंजीव, अजूनही आलेले नाही आहेत. काय जरा तरी काही लाज अब्रू आहे की नाही? घराची अब्रू पुरी धुळीला मिळवायचं यांनी ठरवलेलं दिसतंयच. मला खरंच कळत नाहीये काय आहे. आणि सुमित्रा, हे तुझ्या लाडमुळे झालेलं आहे हा, पूर्णपणे बिघडलेत. इतके रात्र झाले अजून घरी यायची ह्यांना अक्कल नाहीये का? यावरती सुमित्रा म्हणते, असं काय करताय, काम करायला बाहेर गेलेत, काम करायला. नानासाहेब चिडतात आणि काम कसलं काम सुमित्रा, मला काय तू वेडी समजतेस का, वेडा समजतेस का? काम कसलं काम? सुमित्रा म्हणते, अहो असं काय करताय, ते आपलं हे सौमित्राचं पुस्तक आणायला गेलेत. मी बोलले होते ना तुम्हाला की सौमित्राचं पुस्तक आणायला गेलेत. आता सौमित्र म्हणतो, पुस्तक माझं कसलं? यावरती सुमित्रा त्याला डोळे वटारते आणि हो हो पुस्तक माझंच, ते पुण्याचे सोमण वकील आहेत ना, त्यांच्याकडे माझं अभ्यासाचं एक पुस्तक राहिलंय, तर मी ह्या दोघांना सांगितलं की ते माझं पुस्तक घेऊन आलात तर बरं होईल. असं म्हटल्यावरती आता इकडे ते दोघं खोटं बोलायला लागतात. यावर नाना म्हणतात, सौमित्र जे आपल्याला जमतं ना तेच करावं. कसलं पुस्तक, कोण आणायला गेलंय, किती खोटं बोलाल, मला सगळे तुमची हे कळतंय. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच नाना सांगतात, सुमित्रा तू मुलांना बिघडवण्यामध्ये खूप मोठा रोल केलेला आहेस. अगं ती मुलं वेळेवरती घरी येली नाहीत, वेळेवरती नाही हे केली तर कसं होईल? सुमित्रा तुझ्यामुळे हे सगळं घडतंय. नाना खूपच चिडलेले आहेत आणि नानांना हे सगळं बघून नानांना इकडे सुमित्रा शांत करण्याचा प्रयत्न करते, पण नाना काही आता शांत होत नाहीयेत. नाना दोघांची वाट पाहत आता दोघं जण इकडे कधी येत आहेत हे पाहत आहेत. बरं सुमित्रा म्हणते, हे बघा तुम्हाला माझी मुलं आता नेहमी हेच दिसतात, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेला माझ्याच मुलांना आता बोलायचं असतं, ते काही नाही आहे. इकडे आता नाना सौमित्राकडे बघतात आणि नशीब हा तरी पोरगा अभ्यासात डोकं घालतोय, वकील बनण्याच्या मार्गावर आहे, नशीब तेवढं तरी, असं म्हणत ते सौमित्राकडे पाहतात. बरं उन्हाडक्या करून हे दोघं जण आता घरी यायला निघालेले असताना दोन गुंड एका बाईची चेन खेचतात आणि त्यानंतर ती बाई आता इकडे त्यांना सांगायला लागते, काय करताय, सोडा माझी चेन मला परत द्या. पण हे दोघं जण काही ऐकायला तयार नाहीयेत आणि ते आता ती चेन घेऊन पळणार, पण तितक्यात तिकडून ऋषिकेश येतो. ऋषिकेश त्यांना अडवतो, आपली बाईक मध्ये घालतो. मध्ये बाईक घातल्यावरती मग आता ऋषिकेश इकडे त्यांना थांबवतो आणि त्यानंतर ज्या वेळेला ऋषिकेश थांबवतो त्याच वेळेला आता लगेचच ऋषिकेश म्हणतो, अय चैन दे इकडे ती. पण तो काही माणूस ऐकत नाही, चैन काही देत नाहीये. ऋषिकेश त्याच्या हातातून ती चैन हिसकावून घेतो आणि त्यानंतर त्याला बेदम मार देतो. यावरती सारंग मात्र हे सगळं एन्जॉय करत असतो. ये दादा ये दादा, मार अजून मार अजून, असं म्हणत सारंग आता हे सगळं बोलत आहे. बरं या सगळ्या गोष्टी चालू असताना ती माणसं सयाजीरावांची आहेत हे काही इकडे सारंगला आणि ऋषिकेशला दोघांनाही माहीत नसतं. पण आता बेदम मार दिल्यावरती ऋषिकेश त्यांच्याकडून चेन काढून घेतो. ती माणसं आता आता धमकी देतात, बघून घेऊ तुला, सयाजीरावांच्या माणसाशी पंगा घेतलायस, तुला आता बिलकुल सोडणार नाहीये, असं ते म्हणायला लागतात. बरं, हे सगळं चालू असताना मग ऋषिकेश अजून चिडतो, त्यांना अजून बेदम मार देतो. कुणीतरी या गोष्टीचा व्हिडिओ बनवतंय ऋषिकेशला अडकवण्यासाठी, पण त्याची कल्पना ऋषिकेशला अजिबातच नाहीये. ऋषिकेश आता बेदम मारतोय, फक्त त्याचा मोटिव्ह आहे की या लोकांच्याकडून आता चेन काढून घेणं. आणि त्यानंतर मग आता ऋषिकेश ती चेन काढून घेतो, त्या आता आजींना देतो आणि त्यानंतर त्या खूपच खुश होतात आणि त्या म्हणतात, ही फक्त सोन्याची चेन नाही आहे, तर ना ही माझ्या नवऱ्याची शेवटची आठवण आहे आणि म्हणून माझ्यासाठी ही चेन खूप महत्त्वाची होती. बाळा, तुझे जितके आभार मानू तितके कमी आहेत, खरंच देव तुला तुझं भलं करो, असं आता ते म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना सारंग म्हणतो, बघितलंस दादा, तू किती चांगले कर्म केलेस, तुला आता ती हे बोलती आहे, म्हणजे तुला ती इतकं छान कौतुक करत होती, पण आपल्या नानांना हे समजलं तर की तू मारामारी केलीस हे. यावरती मग लगेचच आता सारंगला सांगायला लागतो, ऋषिकेश तुझं काय चाललंय रे, सारखं आपलं नाना नाना नाना, सारखं नाना नाना बोलून काय होणार आहे, काही होणार नाहीये, उगाचच काहीतरी बोलू नको, नानांना काय सांगायचं ते बघू आपण नंतर, असं म्हणत ऋषिकेश त्याला चांगलंच फटकारतो. त्यानंतर आता इकडे जानकी घरी आलेली आहे. जानकी जरा उशिरा सकाळी घरी येते, कारण ती सायलीला बस स्टॉपवरती सोडायला गेलेली असते. मग आता या काकी म्हणजे मिसेस दीक्षित चांगल्याच चिडतात आणि काय चाललंय काय, पहिल्याच दिवशी रंग उधळायचं काम तुझं चालू आहे जानकी, म्हणजे इतक्या उशिरापर्यंत इथे राहिलेलं चालणार नाहीये, मला माझ्या घरामधले नियम अटी सगळं पाळायला लागतं, असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, नाही नाही काकू, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी ब्रेकफास्ट वगैरे हे सगळं बघते, जे काही आहे ते आटपते. लगेचच जानकी पर्स ठेवते, हातपाय धुते, किचनच्या दिशेने येते, किचनमध्ये जो काही पसारा राहिला आहे तो सगळा उचलते, सगळ्या भाज्या बिज्या साफ करते आणि वरती ठेवायला लागते. त्यावरती ती बाई विचार करते, ठीक आहे, कामं बिमं करते तर काही हरकत नाही आहे. त्यानंतर दीक्षित काका येतात आणि काय झालं, आमचा अलार्म वाजून वाजून गप्प झाला का? यावरती ती म्हणते, काका अहो काय बोलताय तुम्ही? यावरती ते म्हणतात, तू कितीही काही बोललीस ना तरी मला माहिती आहे ना, आमचा हा अलार्म गप्प बसणार नाहीच आहे, म्हणजे तिला तिला बोलण्यापासून फुरसतच नाही आहे. पण बाळा तू चिंता करू नकोस हं, काही झालं, ती काहीही बोलली, ती कितीही बोलली तरी मी तुझ्या पाठीशी कायम उभा असणार आहे. म्हणजे म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू मला तुझ्या टीममधला समज, मी तुझ्याच टीममध्ये असणार आहे. यावरती जानकी म्हणते, काका खरंच मला मधुभाऊच जणू माझ्याशी बोलतायत अशी आता फिलिंग आली. यावरती ते म्हणतात, अगं मी मधुभाऊंच्यापेक्षा वेगळा आहे का बाळा? तुला काहीही वाटलं ना तरी तू माझ्याकडे ये. मी म्हटलं ना की मी तुझ्याच टीममध्ये आहे, मी तुला कधीच एकटं पडू देणार नाहीये. असं म्हटल्यावरती जानकी खूपच प्रेक्षकांना खुश होते आणि तिला खूप आनंद होतो. त्यानंतर ते म्हणतात, बिलकुल चिंता करायची नाही, जोपर्यंत मी तुझ्यासोबत आहे ना तोपर्यंत तुला कोणत्याही गोष्टीची काहीच कमतरता पडणार नाही. जानकी खुश होते, त्यांचे आभार मानते आणि त्यानंतर जानकी इकडे आता दुसऱ्या दिवशी बाहेर पडते. तर कोणीतरी बाहेर एक लेटर ठेवलेलं असतं जानकीसाठी की मी तुझा पाठलाग करत इथपर्यंत आलेलो आहे आणि काय गोड दिसत होतीस तू यात्रेमध्ये. आता जानकी विचार करायला लागते, कोण आहे ही व्यक्ती जी माझा पाठलाग करत आले. मग प्रेक्षकांनो, हा विचित्र मकरंद आपल्याला दाखवला जातो. हा मकरंद तिकडे आता बसलेला आहे आणि तो आता जानकीचे सगळे फोटो बघतोय. जानकी तू फक्त माझी आहेस, जानकी तू फक्त माझी आहेस, तुला मी कुणाचीही होऊ देणार नाहीये. का तुला माझं प्रेम कळत नाहीये? जानकी तू फक्त माझी आहेस. असं म्हणत हा सगळा प्रकार चालू असताना इकडे रणदिव्यांच्या घरात पोलीस आलेत प्रेक्षकांनो. आता पोलीस आणि रणदिवे हे बरोबर 12 वर्षापासून पण चालूच दिसतंय. तोपर्यंत म्हणतात की ऋषिकेशला अटक करायला आलोय. त्यांनी मार्केटमध्ये एका माणसाला बेदम मार दिला आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणीही नसून सयाजीरावांचा माणूस होता. असं म्हटल्यावरती आता इकडे नाना चिडतात, झालं मी बोललो होतो ना की यांना जरा मोकळीक दिली की हे सगळं असंच होणार आहे. नाना चिडतात आणि नाना थांबवत पण नाहीत आणि ते आता ऋषिकेशला घेऊन जाऊ देतात. आणि त्यावर ते सारंग म्हणतो, दादा थांब, पोलीस थांबा, इन्स्पेक्टर साहेब थांबा, तुम्ही झालेला प्रकार काहीच माहीत नाहीये, दादाने का मारलं ते मी सांगतो. पण त्याला सुद्धा थांबवण्याचं काम आता इकडे करतात ते म्हणजे नाना. गप्प बस तू, तुला काही जास्त माहिती आहे वाटते, शांत बस, असं म्हणत नाना त्याला थांबवतात. बरं, नानांनी थांबवल्यावरती नाना सोडवत पण नाहीत, उलट ऋषिकेशला घेऊन जाऊन देतात. सुमित्रा नानांना सांगते, थांबवा अहो त्याला थांबवा, पण नाना काही थांबवत नाहीत. फायनली प्रेक्षक ऋषिकेशला घेऊन आता फायनली पोलीस ऋषिकेशला घेऊन आता गेलेले आहेत आणि त्यामुळे आता ऋषिकेश जेलमध्ये गेलाय. आता इथे नवीन काय टर्न अँड ट्विस्ट येणार आणि नाना का बरं ऋषिकेशच्या बाबतीत इतकं रूढ वागत आहेत, काय असं नक्की कारण आहे, हे मात्र प्रेक्षकांनो येणाऱ्या अनेक भागांमध्ये आता हळूहळू उलगडत जाणार आहे.